व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्वाची गोष्ट तुमच्या समोर मांडायची म्हणून आजचा हा खास असा व्हिडिओ प्रपंच आपण करत आहोत. चित्रा वाघ यांनी भोंगा राऊतांची पार लायकी काढलेली आहे. खरं तर अनेक जण भोंगा राऊतांची या अगोदर अनेकदा लायकी काढून झालेले आहेत, मात्र तरी सुद्धा हा बेशरम माणूस अत्यंत निर्डावलेपणाने आणि कोडगेपणाने रोज बरळतच असतो. मात्र यंदा चित्रा वाघ यांनी जी टिप्पणी केलेली आहे ती राऊतांच्या खूप जिव्हारी लागणार एवढं मात्र निश्चित आहे मित्रांनो, कारण विषयच तसा आहे. भोंगा राऊतांनी मध्यंतरी एक पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक प्रकाशित केलं, काय तर म्हणे नरकातला स्वर्ग. उद्या चालून हे गटारातला स्वर्ग सुद्धा पुस्तक लिहितील. नवे तयारी सुद्धा सुरू झालेली असेल, यावर आमचा एक व्हिडिओ नुकताच आम्ही करून झालेला आहे. गटारात तुम्ही जाणार नाही, राजकारण हे गटार आहे असं म्हणणारे sanjay raut गेल्या कैक वर्षांपासून याच गटारामध्ये लोळत आहेत, खेळत आहेत, तिथली घाण खात आहे आणि तीच खाल्लेली घाण आपल्या तोंडरूपी गटारामार्फत दुर्गंधी पसरवत समाजामध्ये पेरत चाललेली आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आता चित्रा वाघ यांनी जे झोडपून काढलेलं आहे ना ते खूप भारी आहे, पण त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आपलं नरकातला स्वर्ग हे जे पुस्तक राऊतांनी लिहिलं ते पुस्तक त्यांनी अनेक नेत्यांना वाचायला दिलेलं आहे. यातच दिसून येतं की कोणी इंटरेस्टेड नाहीये वाचण्यामध्ये. हा, संदीप देशपांडे मात्र इंटरेस्टेड आहेत. हे किती कमाल राजकारण आहे तुम्ही बघितलं का? एका पुस्तक प्रदर्शनामध्ये जे संदीप देशपांडेंच्या पुढाकाराने पुस्तक प्रदर्शन भरवलं गेलं होतं mumbai मध्ये, तिथे अचानकपणे sanjay raut येतात, मग संदीपच्या गळ्यात हात घालतात, फिरी फिरी हसतात, ख्या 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 हा हा की ही हु हु यांचं होतं सगळं. त्याच्यानंतर आता sanjay raut यांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक असं स्टाईलमध्ये वाचताना संदीप देशपांडे यांचा फोटो काढण्यात आला आणि तो सोशल मीडियावर टाकण्यात आला. लपवण्यासारखं काहीही नाही असं त्याला कॅप्शन देण्यात आलं. हे तेच संदीप देशपांडे आहेत जे सकाळी मॉर्निंग वॉकला जमा केलेले होते, तेव्हा याच भोंगा राऊतांच्या गुंडांनी त्यांचे पाय तोडले होते आणि आज हेच एकमेकाचं लांबूल चालन करत आहेत, एकमेकाची भलावण करत आहेत. हे लक्षात घ्या मित्रांनो की राजकारणी कधीही काहीही करू शकतात. आज शिव्या देतील, उद्या कदाचित एका ताटात जेवतील, परवा परत शिव्या देतील, नंतर परत एका ताटात जेवतील. यांचा भरोसा नाहीये. त्याच्यामुळे these persons are not reliable. हे विश्वासार्हच नाहीये, यांची क्रेडिबिलिटी संपलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विधानसभेमध्ये फक्त 1.5% मतदान का झालं तर त्याचं कारण हे आहे. आलं लक्षात?
आता मूळ मुद्दा परत आपण चर्चेला घेऊया की चित्रा वाघ असं काय बोलले आहे की संजय राऊत यांना ते प्रचंड झोंबले किंवा झोंबलेलं आहेच ते. तर चित्रा वाघ यांना ऐकण्या अगोदर छोटीशी विनंती, प्रपंच परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ अनेकांपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत, सेवा करत आहोत लोकांची. तुमच्या सुद्धा काही अडीअडचणी असतील तर नक्की कळवा. सदस्यांच्या आपल्या परिवाराच्या अडीअडचणी सोडवण्यासाठीच आपण हे उपक्रम योजना राबवत आहोत. मित्रांनो, मोठी यंत्रणा राबवण्यासाठी संसाधनांचा वापर करावा लागतो आणि म्हणूनच विनंती आहे, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जो काही सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येईल तो अवश्य पाठवा, कारण हा एक एक रुपया आपण फक्त आणि फक्त परिवाराच्या सत्कर्मामध्येच व्यतीत करणार आहोत, त्यासाठीच खर्च करणार आहोत. म्हणून विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणात दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवून त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर शेअर करा, म्हणजे तसं रेकॉर्ड आपल्याला ठेवता येईल, त्याची पावती आपल्याला बनवता येईल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप पण घ्या. सबस्क्राईबचं बटन दाबा, त्याच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या योजनांना आणखी बळकटी मिळेल. चला आता बघूया चित्रा वाघ यांनी संजय राऊतांचे कसे वाभाडे काढलेत आणि कशी लायकी त्यांना त्यांची दाखवून दिलेली आहे.
गटारातील अर्क म्हणायचं कारण हे आहे की जेव्हा तोंड उघडतो तेव्हा हा माणूस गटाराच ओकल्यासारखाच बोलत राहतो. सकाळी 9 वाजल्यापासनं की त्यांनी जे लिहिलंय, जे काही रंगवलंय त्याच्यामध्ये माझ्याकडून त्यांनी 4 पानं अजून ऍड करावी. त्याच्यामध्ये पत्रावाला चाळ जी आहे त्यातले जे काही लोक होती राहणारी त्यांचे जरा मनोगत जरा लिहून त्याच्यात दिले असते 2-2 पानं ऍड करून तर ते जास्त बरं झालं असतं. गटारातील अर्क म्हणायचं कारण हे आहे की जेव्हा तोंड उघडतो तेव्हा हा माणूस गटाराच ओकल्यासारखाच बोलत राहतो. सकाळी 9 वाजल्यापासनं नावं ठेवणं किंवा एखाद्याला दूषणं देणं याच्या पलीकडे काही करतोय का? महाराष्ट्र कुठे झेप घेतोय, आज आपण कुठे चाललोय याच्यावरती चर्चा न करता, आणि कसं आहे की प्रत्येक वेळेला यांच्यावरती बोलून, म्हणजे काल आमचे आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री यांनी खूप सुंदर उत्तर त्यांना दिलेलं आहे की ते बाल वाङ्मय वाचत नाही, याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की यांची लायकी काय आहे.
चित्रा वाघ यांनी भोंगा राऊतांना जी उपमा दिलेली आहे ती एकदम परफेक्ट आहे. हा खरोखरीच गटारातला अर्क आहे. रोज उठायचं आणि काहीतरी बरळत बसायचं, लोकांना शिव्या द्यायच्या, बेतालपणे एखाद्याला भच्या बाराखडीमध्ये शिव्या देणे, चच्या बाराखडीमध्ये शिव्या देणे असल्या गोष्टी हे लोक, हे भोंगा राऊत करतच असतात. महाराष्ट्राला काय आता देशभराला कळून चुकलेलं आहे की हा माणूस सरळ कधीच बोलू शकत नाही. मुळात इतकं घाण बोलण्यासाठी सुद्धा तितकी विकृत मानसिकता असणं अत्यंत गरजेचं आहे आणि तीच विकृत मानसिकता भोंगा राऊतांची असल्यामुळे त्यांना ही दुर्गंधी पसरवणं थोडंसं सोपं जातं.
मित्रांनो, आपल्याकडे अनेक जण असं म्हणतात की तुम्ही जे अन्न खाता तशीच तुमची वाणी बनते, तुमचे विचार देखील तसेच बनतात. तेव्हा आम्हाला प्रश्न हा पडतो की इतकं घाण वागणारा हा माणूस नेमकं कोणती घाण खात असावा? आता गटारात आहे म्हटल्यानंतर काय खात असावेत हे वेगळं सांगण्याची गरजच नाही आहे. हा स्वतः गटारातला अर्क आहेच. राजकारणामध्ये जाणं म्हणजे गटारात जाणे असं हे बोलले होते. आता हे अनेक वर्षांपासून त्या गटारात लोळत आहेत, त्यामुळे कदाचित मेंदूवर परिणाम झालेला आहे आणि म्हणूनच तोंडावाटे नेहमी घाणच बाहेर पडते. वेगवेगळ्या नेत्यांना, वेगवेगळ्या लोकांना नेहमी यांचं ते पुस्तक देऊ केलं, वाचा वाचा वाचा, हे खूप महत्वाचं आहे, खूप का वाचा, असं काय आहे त्या पुस्तकामध्ये वाचनीय, काय लिहिलं असणार आहे त्यामध्ये? भारतीय जनता पक्ष कसा हलकट आहे, नीच वृत्तीने काम करतो, सुडबुद्धीने काम केलं गेलं, असंच लिहिलेलं असणार आहे त्यामध्ये, वेगळं काय असणार आहे? तुम्ही तुमच्या हागरलेखांमधून जी दुर्गंधी आणि घाण पसरवत असता त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन आणखी घाण तुम्ही त्या पुस्तकामध्ये काहीतरी लिहिलेलं असणार आहे. असं वेगळं काय लिहिलेलं असणार आहे राऊतांनी या पुस्तकामध्ये, म्हणून ते पुस्तक वाचत बसायचं आणि त्याची पारायण करायची. अहो त्या तुमच्या पुण्याचा तो पुण्याचे ते नेते, काय नाव त्यांचं, नाव नेमकं तोंडावर येत नाहीये, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात, वसंत मोरे. या वसंत मोरेंनी हा नरकातला स्वर्ग नावाचं पुस्तक देवघरामध्ये ठेवलं. चक्क एकीकडे संदीप देशपांडे वाचतायत, एकीकडे त्यांनी देवघरात ठेवलं, शरद पवारांनी कौतुक केलं त्या पुस्तकाचं. खरं तर ते पुस्तक रद्दीच्या सुद्धा कामाचं नाही, कारण ज्या माणसाचे विचारच इतके विकृत आहेत तर त्या विकृत विचारसरणीने हा माणूस चांगले लिखाण काय करणार आहे? देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टच सांगितलं की असलं फालतू वाङ्मय मी वाचत नाही. यांची रोज लायकी निघते भोंग्याची, मात्र हा भोंगा पिसाळलेला आहे, मेंदूवर परिणाम झालेला आहे, त्यामुळे यांना काहीच फरक पडत नाही. मित्रांनो, या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही हे सांगितलं होतं की काही दिवसांमध्ये लवकरच आपल्याला गल्लीबोळामध्ये रस्त्यांवर कपडे फाटलेला दरिद्री अवस्थेतला एक माणूस लोकांना दगड मारत हिंडताना दिसणार, ते लवकरच घडेल. कारण या माणसाची विचारसरणी जर अशीच असेल तर हे होणं अवघड अजिबातच नाहीये. त्यामुळे भोंगा राऊत स्वतःचेच कपडे फाडून विचित्र अवस्थेमध्ये अर्धनग्न शरीर आपलं रस्त्यावर फिरवत, शिव्या देत, बोंबलत, लोकांना दगड मारत फिरतील.
ह्यांची की अवस्था सध्या तशी झालेली, हे वेडे झालेली आहे, हे ठार वेडे झालेली आहे, यांची सतसत विवेक बुद्धी संपलेली आहे. मी बोलतो म्हणजे मी काहीतरी खूप महान आहे आणि बघा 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 माझ्या बोलण्याचा कसा परिणाम होतो वगैरे वगैरे. हसतात लोक तुमच्यावर, हसतात. तुमची पात्रता, तुमची लायकी ही आहे की ज्या चॅनलवर तुमचं तोंड दिसतं ते चॅनल पब्लिक चेंज करून टाकते. आम्हाला सुद्धा कमेंट्समध्ये अनेक जण सांगतात, काहीही करा मात्र या माणसाचं थोबाड दाखवत जाऊ नका. यावरून लक्षात घ्या राऊत, आपली पात्रता काय आहे किंवा आपली किंमत लोकांच्या नजरेत नेमकी काय आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. चित्रा वाघ यांनी ज्या पद्धतीने भोंगा राऊताला तिची लायकी दाखवून दिलेली आहे, अशी रोज कोणीतरी दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. हा बेशरम माणूस आहे, याला फरक पडणार नाहीये, मात्र लोकांना सुद्धा हे कळलं पाहिजे की कोणीतरी तर आहे ना जो याची साल्टी सोडून काढतोय ते. त्यामुळे असे व्हिडिओज बनवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे अधूनमधून असे व्हिडिओज आपण बनवत जाऊया. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबूया. जाता जाता परत एकदा विनंती, परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ घेण्यासाठी सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो काही सहकार्य निधी, सन्मान निधी परिवारासाठी पाठवावा असा वाटतो तो अवश्य पाठवा. तर त्याचा एक स्क्रीनशॉट सुद्धा काढा, व्हॉट्सअपला शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड मेंटेन करता येईल आणि त्याची पावती सुद्धा आपल्याला रीतसर बनवता येईल. मित्रांनो, परिवार आज बळकट होणं गरजेचं आहे, कारण आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. म्हणूनच वारंवार ही विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली महाप्रपंचची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या योजना आपल्याला आणखी जोमाने राबवता येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू